नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय शिवराय भाऊ. आता चालू आहे शेतामध्ये कांदे उपटणे. मी थोडासा आता शेतामधून चक्कर मारून येतोय, तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तर जाऊया आपण सर्व मित्रमंडळी शेतामध्ये. तर मी जातोय शेतामध्ये, चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का. तर आता जाऊया भावांनो. आता मी उतरलेलो आहे पायरीच्या खाली, तर जाऊया आपण. मामी पण आलेली घरी, तर थोडासा राऊंड मारून येतोय मी. तर चला भावांनो, आता मी उतरलेलो आहे पायरीच्या खाली, तर जाऊया आपण. मामी पण आलेली घरी, तर थोडासा राऊंड मारून येतोय मी. तर चला, आखरी शेवटी चाललोय भाऊ वावरामध्ये. आपा इथं बाजूला राजम्याचं झाड काढलेले. हे पा पूर्ण मी चौकडे एरिया दाखवतो. बघा कसा सुन्न सुन्न वाटू राहिलं. इथं फक्त उगलेलं आहे गवत आजूबाजूला आणि तुम्हाला फक्त दिसणार गवत गवतच. हे बा इकडं बघा आणि इकडे साईडला लिंबुनी, आपली लिंबुनीचं झाड आणि त्याच्या शेजारी नारळाचं झाड पाठीमागं. आणि ह्या पा इथं विहीर आहे. आपा तुम्हाला मी विहीर दाखवतो आणि चला आता फायनल जाऊ आपण तिकडे. फायनली आलेलो आहे मी शेतामध्ये, तर बघू आपण पूर्ण वापा ये इकडे अद्रक आहे. आ मी कांदे लावायला नाही आलो रे भाऊ, आलतो सहज चक्कर मारायला. म्हणजे धुवून काढून परत लावावं लागते काय ल? तर हे पहा इकडे पूर्ण हे हे असं आहे फंडा पूर्ण पूर्ण वाफा लावलं. हे काय आहे? पाण्याचं काय करायला लावलं काका? कापले का आता कांदे कापले ते?
म्हणजे वल्ल पाण्यातला पाण्यातच टोचून द्यायचे का ते मग? हे असे वल्ले कांदे पाण्यात टोचून द्यायचे. ते पण डबडब पाण्यामध्ये भाऊ हे असे. तर भावांनो, फायनली मी घरी वापस चाललेलो आहे आणि आता मी जातोय. या पायी पूर्ण भाग आदराची इकडे इकडे शेततलाव ते आहे आणि इकडं पहिले ना लांब आहे शेवग्याचं झाड, पण इथं लय मोठं असं सगळं काढून घेतलेलं आहे ना, पण इथं सामसूम सारखं वाटतं राव. तर चला घरी जाऊया आता फायनली. रस्ता चुकलो काय? नाही नाही. हा, हे बघा मित्रांनो, इथे आंब्याचं झाड आहे आणि मी तुम्हाला थोडा थोडा दाखवण्याचा प्रयत्न करतो, माझ्या शक्य जो प्रयत्न होईल तेवढा. तर आज आपण आता घरी जाऊया आणि चला चला आता मी जातोय घरी. कसा जातो मी घरी तर ते मी तुम्हाला ब्लॉग दाखवणारच आहे. तर परत व्हिडिओला स्किप नका करू भावांनो. तर चला बघा भाऊ, आमची हिर पूर्णपणे बघवा. या पा कसं आहे, चांगली डबडबीत म्हणजे कमी झालेली आहे, पाणी आटत आलंय भावांनो. या पा बांधलेली आहे पूर्ण बघा. चला पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया. तर फायनली आलो मी शेतातून. तर असा होता एकंदरीत, मी चक्कर मारून आलो शेतामधून. तर व्हिडिओ कसा वाटला तर ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ इथेच थांबवतो भावांनो. ब्लॉग आपला इथेच समाप्त होते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.